तर बघा, आता कंत्राटी शिक्षक भरती जाहिरात आलेली आहे. हे कुठची आहे बघा. विषय दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत आणि जिल्हा परिषद आहे अहिल्यानगर. आता त्याच्यात काय म्हटलं, उपरोक्त संदर्भ विषयानुसार कळविण्यात येते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत संदर्भ क्रमांक एक दोन अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्यास त्याची प्रत सोबत पाठवण्यात येत असून त्याचे अवलोकन करावं. विषयांकित प्रकरणी शालेय शिक्षण क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडील तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे शासन निर्णयाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन अन्वये दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत प्रमाणे पुढील प्रमाणे कारवाई करावी. जिल्हा परिषद व्यवस्थापनाच्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची अचूक यादी तयार करावी. सदरील यादी आपल्या कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करून त्याची एक प्रत त्या कार्यालयात सादर करावी. दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी निर्विवाद रिक्त पद असलेल्या एका पदावर डी एड बी एड अर्थधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासाठी संबंधित शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र इच्छुक उमेदवाराकडून तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आवेदनपत्र मागवून घ्यावे. याकरता आपल्या कार्यालयात नोटीस बोर्डावर संबंधित शाळा व ग्रामपंचायत स्तरावर व्यापक स्वरूपात प्रसिद्धी द्यावी. दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या संबंधित शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास डी एड पहिली ते पाचवीसाठी, बी एड सहावी ते आठवीसाठी या अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करावा. सदर अर्हतेत समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक व्यावसायिक अर्हताधारक उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. अधिकच्या अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या संबंधित शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास तालुका स्तरावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांचा विचार करावा. दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचा अर्ज प्राप्त न झाल्यास तालुका स्तरावर एकापेक्षा अधिक अर्ज करणारे उमेदवार असल्यास अनुक्रमांक तीन ते पाच वर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करायचा आहे. संदर्भ संदर्भ क्रमांक दोन अन्वये दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार प्राप्त झालेल्या अर्जाची आपले सर्वांना छाननी करावी व छाननी केलेल्या अर्जाच्या वर नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार क्रमवार निश्चित करून संबंधित उमेदवारांचे आवेदनपत्र नेमणुकीकरता आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या कार्यालयात सोबत जोडलेल्या विवरणपत्रात हार्ड कॉपीसह सादर करावे. जिल्हा परिषद स्तरावर परस्पररित्या प्राप्त झालेल्या अर्जाचा कोणीही विचार केला जाणार नाही. याबाबत संबंधित उमेदवारांना आपलं कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर संबंधित शाळा व ग्रामपंचायत स्तरावर व्यापक स्वरूपात प्रसिद्धी देऊन अवगत करावं.
तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एकोणीसमध्ये दहा व दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्याबाबत निर्देशित केले. त्यानुसार समायोजनाचे मला प्रदान करण्यात आलेले अधिकार गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना प्रदान करण्यात येत आहे. गटविकास अधिकारी व गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती यांनी संदर्भ क्रमांक दोनमध्ये सूचित केल्यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस व संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकांचे प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत तालुक्यातील जास्त पदावर उपलब्धतेनुसार प्रचलित नियमानुसार समायोजन करावं. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुक इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदली जाण्यास इच्छुक असल्यास सेवाज्येष्ठ शिक्षकाचे प्राधान्य द्यावं. जर दोन्ही शिक्षक बदली जाणे इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाचे प्रचलित कार्यपद्धतीनुसार तालुक्यातील रिक्त पदे उपलब्धनुसार समायोजन करावं. मात्र कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत संबंधित शिक्षक कार्यमुक्त करण्यात येऊ नये. वर नमूद केल्याप्रमाणे संदर्भ क्रमांक एक दोन अन्वये दहा व दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेतील दोन शिक्षकांपैकी नियमित रिक्त पद असलेल्या एका पदावर डी एड Bed अर्थात धारक बेरोजगार व पात्र व इच्छुक उमेदवाराकडून नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार आवेदनपत्र मागून खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्तीची कार्यवाही करण्यात येणार आहे. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डी एड Bed अर्थात धारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेश किंवा सेवेत सामावून घेण्याचे व नियमित संबब इतर कोणतेही लाभ मिळण्याचे कोणते अधिकार हक्क नसेल. सुरुवातीला नियुक्ती कालावधी एक शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचा वाढीव काल कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्रक आहे हे. जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.